तर त्यासाठी ना आज बाजरीच्या पिठाचे बनवणार आहे धपाटे. तर कांदा, लसूण, हिरवी मिरची, आणखीन जिरे, ओवा, कोथिंबीर भरपूर सारी, थोडंसं गव्हाचं पीठ, थोडं बाजरीचं पीठ, बाजरीचं जास्त घेतलं, गव्हाचं थोडं कमी. आणि ना रात्रीचं बेसन आहे, पाहू शकता हे रात्रीचं बेसन आहे उरलेलं, तर हे बेसन त्यामध्ये टाकून धपाटे बनवायचे आहेत. ओवा, चवीनुसार मीठ टाकून घेते, जिरे टाकलेलं आहे. आणि इथं हिरवी मिरची, लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. हे कांदा हे मिक्स करून घेते, कोथिंबीर, कांदा, हळद, लसूण लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. ओवा, जिरे हे बारीक करून घेऊ शकता तुम्ही लसणासोबत, ह्याच्यासोबत. बेसन टाकून घेते, बेसन पण छान मिक्स करून घेते. तर छान असं बेसन हे मिक्स करून घेते, असं मळून घ्यायचं पीठ. धपाट्याचं पीठ असं मळून घेतलेलं आहे मी. आता याचे धपाटे बनवणार आहे. तर त्यासाठी रुमाल स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा धपाटे हे बनवायचाच रुमाल आहे. तर आता पाहू शकता धपाटे घेते बनवून. पाण्यामध्ये हात बुडून थापून घ्यायचं छान धपाटं, थापून घ्यायचं धपाटं. आणि असं हे आपण पाच बोट रांगोळीला कसं काढतो, टिपक्याची रांगोळी अशी टिपके करून घ्यायचे पाच, म्हणजे छान धपाटं भाजलं जातं छान. तेल टाकून घेतलेलं आहे तव्यावर. आता धपाटे टाकून घेतलेला आहे तव्यावर, साईडने तेल सोडायचं आहे, असं पलटी करून घेते. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं. रात्रीचं बेसन राहिलं आणि खाऊशी नाही वाटलं तर असं धपाटे करून खायचं. दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं आहे धपाटे. आता त्याच पद्धतीने हे सगळे धपाटे करून घेते थाप.
धपाटं आपलं खाण्यासाठी तयार आहे. या खायला गरमागरम धपाटे नाश्त्याला.
या पद्धतीने
या पद्धतीने सर्व आता करून घेते धपाटे.
आवडला.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर या धपाटं दही चटणी शेंगदाण्याची खायला.